एस टी कर्मचाऱ्याच्या मूळ पगारात सहा हजार पाचशे रुपयांनी वाढ. एस टी कर्मचाऱ्यांनी अखेर संप मागे घेतला. एस टी कर्मचाऱ्यांची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत बैठक पार पडली. या बैठकीत एस टी कर्मचाऱ्यांच्या काही मागण्या मान्य करण्यात आल्या आहेत. विशेष म्हणजे शासनाने एस टी कर्मचाऱ्यांना मूळ वेतनात साडेसहा हजार रुपयाची वाढ केली आहे. एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांच्या कर्मचाऱ्यांनी संप या संपावर तोडगा काढला आहे. या तोडगा काढण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली सह्याद्री अतिथीगृह येथे महत्त्वाची बैठक पार पडली आहे. या बैठकीत बैठकीला एस टी कामगार संयुक्त कृती समितीचे शिष्टमंडळ उपस्थित होते. तसेच भाजप आमदार गोपीचंद पडळकर, आमदार सदाभाऊ खोत, वकील गुणरत्न सदावर्ते, एस टी कष्टकरी जनसंघाच्या जयश्री पाटील या देखील बैठकीला उपस्थित होत्या. मुख्यमंत्री एस टी कर्मचाऱ्याची मनधरणी करण्यात यशस्वी होणार का, याकडे राज्याचे लक्ष लागू लग लागले होते. अखेर एकनाथ शिंदे यांना मोठे यश आले आहे. एस टी कर्मचाऱ्यांनी पाच हजार रुपयाची वेतनात वाढ करण्याची मागणी केली होती, पण सरकारने तब्बल सहा हजार पाचशे रुपयाची वाढ केली आहे.